झुकला औरंग्या, म्हणे कैसा हा Chhaava, ऐसा मर्द मराठा पुन्हा पुन्हा जन्माला यावा. अंगावर अक्षरशः काटा आणणाऱ्या या ओळी आहेत. या ओळी छत्रपती संभाजी महाराजांच्या असीम शौर्याचं सार अगदी थोडक्यात सांगतात. आणि आज आपण याच छाव्याची, याच शंभूराजांची गाथा सांगणाऱ्या एका महाकादंबरीबद्दल बोलणार आहोत.
हो, आपण बोलतोय शिवाजी सावंत यांच्या Chhaava या अजरामर कादंबरीबद्दल. मराठी साहित्यातला एक असा ग्रंथ ज्याने शंभूराजांचा जीवनप्रवास आणि त्यांचं ते अग्निदिव्य महाराष्ट्राच्या घराघरात पोचवलं.
चला तर आधी कादंबरीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टींवर एक नजर टाकूया. लेखक आहेत अर्थातच शिवाजी सावंत आणि पानं किती आहेत? तब्बल 853. प्रकाशन आहे मेहता पब्लिशिंग हाऊसचं आणि मूल्यांकन बघा, 5 पैकी 4.9. या आकड्यांवरूनच या ग्रंथाची भव्यता आपल्या लक्षात येते.
तर मग या महाकादंबरीच्या केंद्रस्थानी कोण आहे? ते आहेत छत्रपती संभाजी महाराज, म्हणजे शंभूराजे. एक असं अद्भुत व्यक्तिमत्व ज्यांच्यामध्ये एकाच वेळी एक महान योद्धा आणि एक हळूवार मनाचा कवी राहत होता.
आता विचार करा, परिस्थिती नेमकी किती गंभीर होती. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं होतं आणि औरंगजेब तब्बल 5 लाखांची फौज आणि 14 कोटींचा खजिना घेऊन अख्खी दख्खन जिंकायला उतरला होता. म्हणजे संपूर्ण स्वराज्यच एका महाभयंकर संकटात सापडलं होतं.
आणि या संकटाला शंभूराजे कसे सामोरे गेले तर बघा, एकाच वेळी 5 आघाड्यांवर, एकीकडे जंजिऱ्याचा सिद्धी, दुसरीकडे इंग्रज, तिसरीकडे गोव्याचे फिरंगी, समोर तो मगरूर औरंगजेब तर होताच आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे स्वराज्यातलेच काही फितूर. या सगळ्यांशी ते एक हाती झुंजत होते. म्हणूनच तर त्यांना स्वराज्य रक्षक म्हणतात.
पण थांबा, या रणधुरंधर योद्ध्याची एक दुसरी खूपच वेगळी बाजूही होती. ते एक कवी मनाचे राजे होते. विचार करा, एक योद्धा आणि तोच एक कवी, हेच तर त्यांच्या व्यक्तिमत्वातलं खरंच सौंदर्य आहे.
आणि याचा सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे त्यांनी स्वतः लिहिलेला बुद्धभूषणम हा संस्कृत ग्रंथ. यामध्ये काव्य आणि राजनीती या दोन्हींचा एक अप्रतिम संगम आहे. म्हणजे जो राजा रणांगणावर तलवार चालवतो तोच इतकी सुंदर काव्यरचनाही करतो. खरंच ही एक खूप दुर्मिळ गोष्ट आहे.
आता आपण जरा त्या व्यक्तीकडे वळूया ज्यांनी हा सगळा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवला. Chhaava लिहिणं हे लेखक शिवाजी सावंत यांच्यासाठी फक्त लिखाण नव्हतं, तर ती एक तपश्चर्या होती, एक साधना होती.
हा प्रवास बघा, 1972 साली लिखाणाला सुरुवात झाली आणि तब्बल 7 वर्षांनी म्हणजे 1979 साली हे पुस्तक प्रकाशित झालं. आणि आज हे पुस्तक मराठी साहित्यातलं एक अमूल्य रत्न मानलं जातं.
हा आकडा बघा, 853. ही केवळ पानांची संख्या नाहीये, नाही, ही लेखकाच्या अभ्यासाची, त्यांच्या निष्ठेची आणि त्यागाची खोली दाखवते. या पुस्तकातलं प्रत्येक पान 17व्या शतकातला तो शंभूकाळ जिवंत करतं.
आणि हेच तर छावाचं खरं यश आहे. लेखकाची भाषा इतकी प्रभावी आणि जिवंत आहे की पुस्तक वाचताना असं वाटतं की आपण कोणत्यातरी टाईम मशीनमध्ये बसून थेट गडावरच पोचलो आहोत आणि सगळ्या घडामोडी आपल्या डोळ्यांसमोर घडत आहेत. प्रत्येक शब्द थेट काळजाला भिडतो.
आता आपण कथेच्या त्या भागाकडे येतो जो वाचताना खरंच अंगावर काटा येतो. शंभूराजांचं अग्निदिव्य, त्यांच्या शौर्याची आणि त्यागाची ती अंतिम परीक्षा.
स्वराज्याला लागलेली सगळ्यात मोठी कीड कोणती असेल तर ती होती फितुरी. आणि याच फितुरीमुळे त्या सिंहाच्या छाव्याला, त्या स्वराज्य रक्षकाला अटक झाली. इतिहासातलं हे काळं पान आहे.
अटकेनंतर त्यांच्यावर जे अमानुष्य अत्याचार झाले त्याचं वर्णन वाचताना एका समीक्षकाने लिहिलंय की हृदयावर अणुकुचीदार शस्त्राने सपासप वार होत आहेत असं वाटतंय. जगाच्या इतिहासात कोणत्याच राजाने सोसल्या नसतील अशा यातना या छाव्याने सोसल्या होत्या.
इतके अत्याचार सहन करूनही तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उरतोच की स्वराज्याचा स्वाभिमान, मराठ्यांची शान असलेले शंभूराजे त्या मगरूर औरंग्यासमोर झुकले का? नाही, ते झुकले नाहीत. या दोन शब्दांमध्येच त्यांचं सगळं आयुष्य, सगळं शौर्य आणि सगळा त्याग सामावला आहे. त्यांनी मरण पत्करलं, पण स्वाभिमान सोडला नाही.
मग शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न येतो की हे पुस्तक का वाचावं? ह्या 853 पानांमध्ये असं नेमकं काय आहे जे प्रत्येकाने अनुभवायलाच हवं?
याचं कारण म्हणजे एक खंत, एक प्रश्न जो आजही आपल्या मनात उभा राहतो. शंभूराजांचं इतकं मोठं, इतकं अतुलनीय बलिदान लोकांपर्यंत हवं तसं का पोचू शकलं नाही? त्यांच्या शौर्याची गाथा कुठेतरी पडद्याआड का राहिली? आणि याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे Chhaava ही कादंबरी. हा खरा इतिहास समजून घेण्यासाठी, त्या स्वराज्यरक्षकाचा त्याग अनुभवण्यासाठी आणि त्यांची ही शौर्यगाथा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येकाने, हो, प्रत्येकाने Chhaava एकदा तरी जरूर वाचावी.